देव दिसे ठाई ठाई, भक्त तीन भक्ता पायी. सुखालाही आला याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. जय जय राम कृष्ण हरी. शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम आपलं या नवीन यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि दिवसाची अशी छान सुरुवात झालेली आहे. खूप दिवस पाऊस चालू होता, आज खूप दिवसांनी सूर्य उगवलेला आहे, त्यामुळे मन असं प्रसन्न वाटतंय. आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळे त्यामुळे मन असं प्रसन्न वाटतंय. आणि आज एकादशी असल्यामुळे मी माझ्या कामाची सुरुवात विठ्ठलाच्या दर्शनाने चालू करावी अशी माझी इच्छा होती, त्यामुळे आज मी मंदिरात जाणार आहे. ही माझी मुलगी अन्वी आहे, तिने सुद्धा आज एकादशी असल्यामुळे विठ्ठलाचे छान असे भजन केले आणि आता आम्ही दोघी जाणार आहे विठ्ठलाच्या मंदिरात, त्यामुळे मी तिला तयार केलेलं आहे. विठ्ठलाचं असं छान दर्शन झालं. मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे जरा वेळ झाला आणि येताना बरोबर पाऊस चालू झाला, त्यामुळे थोडं थांबावं लागलं. आणि घरी आल्यानंतर अन्वी बघा अशी विठाल विठाल करत होती, तिला खूप छान वाटलं तिथं. नंतर मी तिच्यासाठी लंच बनवला, त्यामध्ये मी एक ॲपल धुवून घेतला, नंतर त्याची साल काढून घेतली आणि त्याला बारीक कट करून घेतला. त्या बारीक कट केल्यामुळे तो लगेच मॅश होतो, त्यामुळे एकदम बारीक कट करायचा आणि त्याला उकळायचं, छान उकळून घ्यायचं. ॲपल मी आता छान बॉईल करून घेणार आहे आणि तो बॉईल झाल्यानंतर त्याला मॅश करायचा. इकडे मी अन्वीला पिण्यासाठी पाणी उकळून घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं सोनं टाकायचं, म्हणजे सुवर्णप्राशन होतं. ते खूप हेल्दी असतं लहान बाळांसाठी. असं नाही जमलं तर तुम्ही सुवर्णप्राशनचं एक औषध मिळतं छोटंसं, आयुर्वेदिक डबी असती, ते तुम्ही घेऊ शकता.
इथे मी ॲपल 10 ते 15 मिनटं छान बॉईल करून घेतला. तो असा ट्रान्सपरंट झालेला आहे. असा छान शिजवून घ्यायचा म्हणजे तो छान मॅश होतो. मी आता गॅस बंद करते. मी आता उकळलेलं पाणी ह्या सिपरमध्ये भरणार आहे. त्यामुळे काय होतं, ती पाणी पिण्यासाठी तिला इझी पडतं.